हे किती वर्ष. वाव,
काय जाते सोडू मध्ये तुला?
हे बघा friend. Hello everyone, welcome to Shrisha Parab and family channel. तर आता आम्ही चाललोय लालबागला. आता निघतोय आम्ही. ते बघा सगळे आलेत. हाय करा ब्लॉग. तर हे बघा गाडी रेडी आहे. श्रीषाचे काका आणि इकडे आहे डॅडा. तर फ्रेंड्स, आम्ही बँगलोरच्या लालबाग गार्डनला चाललोय. तिथे आज रिपब्लिक डे आहे ना, तर आज काही डेकोरेशन, लाइटिंग वगैरे केली असणार, ते बघायला चाललोय आम्ही. हे बघा श्रीषा, श्रीषा हा बघा इथे किती मस्त ग्रीनरी आहे ह्या रोडला आमच्या. इथे जास्त घरं नाही आहेत, खूप मस्त आहे इकडे वातावरण, एकदम छान आहे, थंड वातावरण आहे. हे बघा किती मस्त सुंदर आहे इकडे, एकदम ग्रीनरी ग्रीनरीच आहे तिकडे, झाडच झाडं. हे बघा आता आम्ही इथे चाललोय बाईक पार्क करायला. हे पार्किंग एरिया आहे इथे मेट्रो स्टेशनचा. बॅग टाकून दिली पूर्ण ह्या मातीमध्ये. हे बघा ही श्रीषा. कुठे चालले तू? हा
वाले पागल होऊन जाते.
आता आम्ही चाललो.
अर्ध्या तर मुलीच फेमस.
हा, मग माझाच ब्लॉग बनवतो मी, तुम्ही दोघे राहिले बाजूला.
शूट कोण करत नाही, मीच करते शूट. तर आम्ही चाललोय. हे बघा फ्रेंड, आता आपण मेट्रो स्टेशनला पोचलोय. स्टेशनला आतमध्ये चाललोय. हे बघा फ्रेंड्स, आम्ही आता मेट्रोमध्ये बसलोय आणि हा पूर्ण खाली आहे, कारण हा लास्ट स्टॉप असतो ना.
ರೈಲು ಈಗ ತಲಘಟ್ಟಪುರಕ್ಕೆ ತಲುಪಲಿದೆ. ಬಾಗಿಲುಗಳು ಎಡಕ್ಕೆ ತೆರೆಯಲಿವೆ.
ही बघा श्रीषा काय करते?
ರೈಲು ಇಳಿಯುವ ಮುನ್ನ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ಗೆ ಇರುವ ಅಂತರದ ಬಗ್ಗೆ ಗಮನವಿರಲಿ.
Train will arrive in Talaghattapura and doors will open on YT.
Talaghattapura.
काय फ्रेंड्स, आपण आता पोहोचलोय लालबाग स्टेशनला. इथून लालबागचं गार्डन थोडं पुढे आहे. आम्ही चालत चाललो आणि खूप गर्दी आहे आज. आज प्रजासत्ताक दिन आहे ना.
ते आवळे.
हे हा जायचं आता इथून.
वा, घेऊन जायला बरे आहेत.
एकदम बाजारासारखी गर्दी आहे, असं वाटतं की बाजारच आहे आज. आपण लालबागच्या गार्डनला पोहोचलोय फ्रेंड्स, बघू शकता. हे बघा किती सारी गर्दी आहे इथे. अरे बघा श्रीषा, श्रीषा चालते, श्रीषा मागे बघताय. डेली जेव्हा आपण येतो इथे तेव्हा पैसे द्यायचे असतात, तर आज फ्री एंट्री आहे आतमध्ये आणि आम्ही एंट्री करतोय. हे बघा, हे आहे लालबागचं गार्डन.
साईडला पण लावू.
हे बघा किती सुंदर.
मारे
हे बघा फ्रेंड्स, किती सुंदर फुलं आहेत. हे बघा किती मस्त सजवलंय. वाव.
काय आहे? जाते सोडू मध्ये तुला, मध्ये सोडू का जाणार का तू?
हे बघा फ्रेंड्स, श्रीषा, ही बघा श्रीषा.
हाय सीता.
श्रीषा पण मजा घेते. आम्ही आताच एंट्री घेतले आणि एंट्री फीज आहे इथे, बघूया किती आहे ते. फ्रेंड्स, इथे ओनली कॅश घेत आहेत, आमच्याकडे तर फोन पे होता. आता या साईडला जातोय, बघूया इथून होती का एंट्री आपली. आणि श्रीषा बघा, बघा आपण पैसे,
आज 20 रुपये वाढून घेतले.
बापरे, आज तर आमच्याकडून एक्स्ट्रा पैसे घेतले. मला वाटलं की आज प्रजासत्ताक दिन आहे तर इथे आम्हाला फ्री एंट्री असेल, तर आज काही फ्री एंट्री नव्हती आणि आमच्याकडून घेतले 100 रुपये. बापरे, बाकी तर 80 रुपये घेतात आणि आज एवढे घेतले. फ्रेंड्स, हे बघा आपण आता आतमध्ये आलोय. 100 रुपये एंट्री फी दिली यार, जास्तच दिली आज. उद्या आलो असतो, उद्या 80 रुपये घेतले असते, जाऊ दे 20 रुपये एक्स्ट्रा घेतले. तर हे बघा किती गर्दी आहे आजच्या दिवशी. मी ऐकलं होतं की आजच्या दिवशी पैसे नाही घेत ना. तर हे बघा, हे गार्डनच्या आतमध्ये खूप सुंदर तलाव आहे. हे बघा तलाव किती छान आहे ना. ह्याच्यामध्ये आतमध्ये बोटिंग पण असेल ना. हे बघा
आज बंद आहे.
आज बोटिंग बंद आहे आणि आमच्याकडून 100 रुपये घेतलेत. वा.
ही सगळी झाडं आहेत ना, ही खूप जुनी आहेत, खूप वर्षापूर्वीची झाडं आहेत ही.
चिकूचं झाड आहे ना हे?
हे बघा,
चिकूचं झाड आहे बघ.
हा, चिकूचं झाड
हे आहे चिकूचं झाड. चिकू आहेत का?
आहेत ना.
हे झाड बघा किती मस्त आहे, मोठं आहे, एकदम खूप जुनं झाड आहे. बघूया आपण किती जुनं झाड आहे हे. इकडे साधारण 300-300 वर्षापूर्वीची झाड आहेत. इथे आतमध्ये तर खूप असे प्रकारची झाडं आहेत, मोठी मोठी, बघायला पण.
विशाल हे शब्द दे ना त्याला.
बघा <laughs> श्रीषाचे पप्पा आणि हे बघा दादा गेले तिथे. तर बघा किती छोटे छोटेसे दिसतात या झाडासमोर, बाप रे. बघा या झाडाचं मूळ बघा किती मोठं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा हे झाड किती वर्ष पुराणं असेल, जुनं झाड आहे हे, किती वर्ष. बघा हे बघा या झाडाचं नाव आहे हे.
आहे ना तिथे जे नक्षीकाम केलं झाडावरती ते पण आहे.
ते तिकडे आहे, ते तिकडे आहे, पुढे आहे. आता असे जाऊ आणि तिकडे ते मोठं झाड बघू आणि तिकडून तिकडे पुढे जाऊ.
हा
हा, तो पहाड पण दाखवायचा तो पत्थरचा.
हा, मग ते तिकडेच आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
या झाडापेक्षा तिकडे एक असं इकडून इकडून आहे ना, असं इकडे झाड आहे.
हा हा हा
हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे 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 ते पण तसंच आहे, त्या साईडला आहे. तिकडून तसं जाऊन तिकडे आहे ते बघ झाड. ते कुठून मध्ये आली?
तर फ्रेंड आम्ही चालतोय आणि हे गार्डन खूप मोठं आहे.
तेच तर.
म्हणजे सकाळी येणार तर पूर्ण फिरून होणार, असं अर्धवट येऊन आपण फिरू नाही शकत. आम्ही किती लेट आलोय.
हे बघ, हे लिचीचं झाड.
हे लिचीचं झाड आहे, किती मस्त ना, खूप छान आहे. हे लालबागचं गार्डन, हे बँगलोरमध्ये आहे लालबागचं गार्डन. तुम्ही पण या, खूप छान आहे फिरायला इथे. आणि म्हणजे ब्लॉग तर बनवायला गेलं तर बापरे 2-3 पार्ट बनतील इथे.
बेलाचं झाड.
बेल पण आहे किती लागले ते दाखव बेल.
बेलाचं झाड आहे हे बघा,
मी हे बघितलं आणि बघ, ह्याची फळं खूप छान लागतात खायला.
हाताला भेटेल का? <laughs>
हे बघा, वाव केवढं सुंदर झाड आहे.
अरे हे झाड हे आता तुटलंय,
ह्याला तोडलंय वाटतं इथून, या साईडून.
तुटलं असेल खूप.
हा बघा किती सुंदर दिसतंय ना, वाव.
त्याच्यावर पण चढून नावं लिहिले.
<laughs> बघा त्याचा एक एक पाल बघा हत्तीच्या सोंडेसारखं दिसतंय, किती सुंदर आहे, वाव.
आणि त्याची हिस्ट्री इकडे आहे.
हे बघा आता आपण त्याची हिस्ट्री बघणार आहोत.
हिस्ट्री इकडे.
White silk cotton.
तर फ्रेंड्स, आम्ही चालतोच आहोत गार्डनमध्ये. खूप छान आहे गार्डन, तुम्ही पण या, तुम्हाला पण आवडेल. खूप भारी आहे गार्डन आहे. त्यांना बघा कशा आपापल्या फॅमिलीला घेऊन आल्यात. आमची फॅमिली तर पूर्ण मुंबईला गावी अशी आहे. हे बघ कसे मस्त मजा करतायत.
होशील ना ती मोठी मोठी
क्रिसमस ट्री बघा किती मोठे मोठे आहेत.
लाइटिंग नाही केले, मला वाटलं लाइटिंग केले असणार. अरे काय फायदा.
फ्रेंड्स, हे बघा सूर्यफूल, वाव, पूर्ण सूर्यफूल आहेत. श्री बघा Shrisha बघा क्रिसमस ट्री, वाव केवढा मोठा आहे.
झाड आहे, मोठी गवार आहे.
<laughs> एक तुला फ्री एंट्री ना.
हे पण नाही चालू केलं.
हे बघा आता पूर्ण अंधार होत चाललाय. वाव,
काचे.
हे बघा लाकडाचं बनवलंय. हे बघा किती मोठी मोठी फुलं आहेत, मोठी मोठी झाड आहेत, छान.
आणि छान,
घे लवकर, नाही तर काढून टाकेल.
आणि छान.
काढलं तिने.
हे बघा गोंड्यांची,
थोडा बॅगेत भरा.
हे काय कडक आहे ते.
हे बघा
एवढीशीच कशी लावली ह्या लोकांनी?
कुठून जायला पाहिजे असं?
फ्रेंड्स, पूर्ण काळोख व्हायला लागला. आम्ही खूपच लेट आलोय आणि आमचं काही पूर्ण फिरून पण नाही होणार आज, खूपच लेट झाला ना श्रीषा. <laughs> श्रीषा तर मजा करते <laughs> हो ना.
काय केवढा आहे ना.
वाव, पूर्ण काळोख झाला फ्रेंड्स, आम्ही चालतोच आहे. फ्रेंड्स, हे जे पुढे दिसतंय आपल्याला ते ग्लास हाऊस आहे, आपण ते बघायला चाललो आता. हे बघा,
चल.
वा, हे बघा इथे
ज्ञानी के
हे बघा.
ते आम्ही बघतोय असं काढ ना.
हा,
आणि ही आमची श्रीषा.
अमेरिकाचे.
हे बघा श्रीषा. हे बघा वाल्मिकी महर्षींचं हे बघा कसं बनवलंय.
वारुळ, त्यांनी अशी तपश्चर्या केलेली आणि असं वारुळ झालेलं आहे. तिचा
बॅगेत आहे, बॅगेत. हे बघा,
रियली तो लग रहा है, उसके लिए मैं फोटो निकाला रहा.
लिंब आहेत ते लिंब.
हे लिंबाची झाड आहे बघा, छोटे छोटेशी.
ओ ये किया है.
कोणता पक्षी ओरडतोय?
लिंब नाही आहेत ती, संत्र वाटतात.
संत्रा. इथे लिहिलंय ना? नाही लिहिलंय.
ना तुझा.
हे बघा वनवासातलं पूर्ण दृश्य इथे सादर केलंय. हे बघा आपले राम, लक्ष्मण आणि सीता माता हे जे वनवासाला गेले होते, ते बघा हे कसं दृश्य तयार केलंय इथे, छान. वा किती सुंदर बघा हे रिअल फुलझाड आहे ते बघा, कसं मस्त सुंदर तयार केलंय.
हा.
झाडांचे कोरीव काम केलेलं आहे.
हा, ते
मॉडिफाय केली आहे.
फ्रेंड्स, इथे फॉरेनर पण आलेत, <laughs> खूप सारे फॉरेनर्स इकडे आलेत.
त्यांना हाय पण.
बघा फ्रेंड्स, हे बघा जुनी ही झाड बघा फ्रेंड्स, किती सुंदर कोरीव काम केलंय ह्या झाडांवरती. हे बघा, हे बघा किती सुंदर कोरीव काम केलंय. वाव वाव,
क्रोकोडाईल.
क्रोकोडाईल
हे बघा कसं कोरीव काम एकदम भारीच केलंय. वाव,
तिकडे लिहिले,
पिकॉक. <laughs> हे बघ फ्रेंड्स, किती सुंदर.
हे बघ लिहिलेलं आहे.
हे बघा, हा गरुड आहे.
हा बघ डोंगर,
हा बघा, हा पूर्ण दगडाचा डोंगर आहे हा, पण हा काही प्रॉपर दिसत नाहीये, ह्याच्यासाठी दिवसातच यायला पाहिजे.
बोर्ड आहे बघ. कुठे आहे?
फ्रेंड्स, हे बघा
कुठे टायगर लेपर्ड? टायगर लेपर्ड ज्या टायगरला भेटून जाते काय?
किती,
जाणार काय? हे बघ आहेत, हे बघ, हे बघ, हे बघ, तुझे दोन हिरे इकडे आहेत, आहेत.
हे बघा फ्रेंड्स, वाव, काय बनवलंय ना जबराट, सुंदर. हे बघा किती जुनी जुनी झाडं तिथे, किती सारे वर्षापूर्वीची आहेत. हे बघा, हे तुटलेल्या झाडापासून बनवले फ्रेंड्स, किती सुंदर कलाकारी केले. वाव फ्रेंड्स, आपली बैलगाडी.
ही काय आम्ही फिरायला आलो इकडे.
हे बघा, वाव,
उद्या 26 जानेवारी आहे ना.
लवकर
श्रीषा. बघा फ्रेंड्स, बैलगाडी आणि आपलं छोटस घर. वाव. आणि त्याच्या मागे बघा कसं,
काय बोलतोय?
Wow
Food control is being enforced of spitting not to.
friend.
Signs everywhere remind our visitors to keep Lalbagh Which also spreads disease.
हा बघा मोर किती मस्त सजवलाय, beautiful. wow. तुम्ही पण या फ्रेंड्स, खूप छान आहे हा लालबाग. बँगलोरचं लालबाग बघायला खूपच सुंदर आहे.
Beautiful Bharat.
किती म्हणजे फुलांचं डेकोरेशन, एवढं भारी ओरिजिनल फुलांचं डेकोरेशन, वाव, सॉलिड.
काय आहे?
आणि ही आपली श्रीषा पण फुल एन्जॉय करते, फुल.
पकड पकड.
हे बघा,
अरे पकडले.
<laughs> तिला नाही हात लावायचा आहे झाडांना.
हो ना तू.
वाव. हे बघा फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता एवढं सुंदर कुठेच बघायला मिळणार आहे हे लालबागच. वाव. हे बघा, खूप गर्दी होती, कमी झाले थोडी. वा
चाय चेक करा.
हे बघा, आम्ही आता चाललोय घरी, चाललो आता, संपलं आमचं, फिरून झालंय. आणि सगळेजण उभे तिथे चेकिंगसाठी.
हा बंद केलं,
खूप खूप सारे पोलीस आहेत तिथे, चेकिंगसाठी आहेत वाटतं.
बंद केलं, बंद.
आणि आता सर्व काही बंद केलं. हे बघा मागे बघू शकता, आम्ही फिरून आलो आणि टाइम अप, <laughs> आम्हाला फिरायला भेटलं. वाव. <laughs>
अरे वाघ झोपलाय बघ,
कुठे?
तो बघ खाली.
<laughs>
आणि इकडून.
तर हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही घरी पोचलोय आणि श्रीषा झोपले. तर ब्लॉग एंड करूया. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि लालबागचं गार्डन बघायला कसं आवडलं तुम्हाला ते पण नक्की कमेंट करून सांगा. श्रीषाच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. Thank you, bye bye.